अवयवदानातून सहा जणांना जीवनदान, मृत्यूनंतरही इतरांच्या आयुष्यात आशेचा प्रकाश देणारा धनंजय काळे यांचा निर्णय समाजासाठी प्रेरणादायी. भावी डॉक्टर धनंजय अनंत काळे यांचा दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र मृत्यूनंतरही धनंजय यांनी सहा रुग्णांना जीवनदान देत माणुसकीचा उच्च आदर्श समाजासमोर ठेवलाय. त्यांच्या कुटुंबियांच्या पुढाकारातून त्यांचं अवयवदान करण्यात आलं असून नववर्षाच्या पहिल्याच दिवशी जालना ते पुणे दरम्यान विशेष ग्रीन कॉरिडॉर उभारण्यात आले. परभणी येथे रहिवासी आणि वैद्यकीय शिक्षण घेत असलेले धनंजय अनंत काळे यांचा दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी काकडे पेट्रोल पंप, समृद्धी टी पॉईंट परिसरात भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. तात्काळ त्यांना संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने डॉक्टरांनी तातडीने मेंदूवरील शस्त्रक्रिया केली. मात्र शस्त्रक्रियेनंतरही अपेक्षित सुधारणा झाली नाही. अखेर 1 जानेवारी 2026 रोजी पहाटे वैद्यकीय चाचणीनंतर धनंजय यांना मेंदू मृत घोषित करण्यात आले. यानंतर डॉक्टर बळीराम बागल यांनी ही बाब नातेवाईकांना समजावून सांगितली. रुग्णांचे नातेवाईक असलेले डॉक्टर प्रताप वझरकर तसेच धनंजय यांच्या आईवडिलांशी अवयवदानाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. अपार दुःखात असूनही कुटुंबियांनी समाजहिताचा अत्यंत धैर्यशील निर्णय घेत अवयवदानासाठी संमती दिली. या उदात्त निर्णयामुळे एकूण सहा रुग्णांना नवजीवन मिळालं. संयुक्त अवयव प्रत्यारोपण समितीच्या माध्यमातून अवयवांचं वाटप करण्यात आलं. फुफ्फुसांचं प्रत्यारोपण करण्यासाठी डॉक्टर DY Patil रुग्णालय येथे पाठवण्यात आले. यकृताचं प्रत्यारोपण रुबी हॉल क्लिनिक येथे रुग्णासाठी पाठवण्यात आले. एक मूत्रपिंड डॉक्टर हेडगेवार रुग्णालय येथे तर दुसरे मूत्रपिंड सिग्मा रुग्णालय येथे प्रत्यारोपणासाठी पाठवण्यात आले. दोन्ही डोळ्यांचं दान श्री गणपती नेत्रालय येथे करण्यात आले. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी जालना ते पुणे ग्रीन कॉरिडॉर उभारण्यात आला. सर्व अवयवांचं सुरक्षित स्थलांतर करण्यात आलं. शासनमान्य प्रक्रियेनुसार तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत अवयव काढण्याची संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यात आली. रुग्णाचं पार्थिव रुग्णालयातून बाहेर नेत असताना राष्ट्रगीताच्या सन्मानाने त्यांना अश्रुपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. यावेळी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक आरती जाधव यांच्यासह पोलीस प्रशासन उपस्थित होते. या संपूर्ण प्रक्रियेत संजीवनी रुग्णालयाचे संचालक doctor Baliram Bagal, doctor Shivdas Mirkar, doctor Kailas Rajguru, doctor Nishant Goyal, doctor Shalik Jadhav, doctor Avinash Pol, Harshada Bagal, Amol Kadam तसेच रुग्णालयातील सर्व डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. मृत्यूनंतरही इतरांच्या आयुष्यात आशेचा प्रकाश देणारा धनंजय काळे यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा हा निर्णय समाजासाठी कायम प्रेरणादायी ठरणार आहे.
खरं तर आज सुखासोबत दुःखाचाही क्षण आहे. या दुःखामध्ये काळे परिवारासोबत संजीवनी हॉस्पिटल, संजीवनी हॉस्पिटलचा परिवार तसेच जालना जिल्ह्याचे सर्व प्रशासन पोलीस प्रशासनासहित सर्वांना दुःखही आहे की आज एक तरुण की जो मेंदूला मार लागल्यामुळे तो ब्रेनडेड झाला आणि ब्रेनडेड झाल्यानंतर जिवंत राहण्याची शक्यता सायन्सनुसार नसते आणि त्याच्यामुळेच या ब्रेनडेड झालेल्या पेशंटचे अवयवदान आपण करू शकतो या पद्धतीची संकल्पना आली आणि या संकल्पनेतून गव्हर्नमेंटच्या परमिशनमुळे आम्ही आज हे अवयवदान करू शकलो. खरं तर हे दान आहे, यात काही कोणाचे नातेवाईकांनी कोणाला पैसे देऊन किंवा पैशाची देवाणघेवाण केलेले नाही आहे. पण या आज जो तरुण आपल्यामधून गेलेला आहे तो एक मेडिकल स्टुडंट होता, वैद्यकीय क्षेत्राशी तो निगडीत होता आणि त्याच्या या उभारीच्या दिवसामध्येच जो काळाने त्याच्यावर घात घातला आणि त्या घातामुळे त्याच्या तो मृत्यूच्या दाढेत अडकल्यामुळे आपण सायन्स त्याला सोडू शकत नव्हतो आणि त्यानेच त्यातच हे नातेवाईकांच्या लक्षात आल्यामुळे माझे मित्र प्रताप वझरकर, डॉक्टर प्रताप वझरकर यांनी पुढाकार घेऊन या पेशंटचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला आणि हा अवयवदानाचा निर्णय हा निश्चितच त्या परिवारासाठी एक खूप मोठा आघात आहे. परंतु त्या नातेवाईकांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने माझा मुलगा जिवंत राहील आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचतील त्यासाठी त्यांनी अवयवदानाचा निर्णय घेतला आणि या अवयवदानामध्ये आज पुणे येथे दोन हॉस्पिटलमध्ये लिव्हर आणि लंग याचे प्रत्यार्पणासाठी पाठवण्यात आलेले आहे. आणखीन किडनी, दोन किडनी संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल आणि हेडगेवार हॉस्पिटलला जाणार आहे आणि दोन्ही डोळे हे येथीलच गणपती नेत्रालयाला दान दिले जाणार आहे. मला असं वाटतं की आज जरी आपलं नवीन वर्ष असेल तर सुख आणि दुःख या दोन्हीचा संगम होऊन हे वर्ष आपल्याला आलेलं आहे आणि मी काळे कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या रूपाने त्यांचा मुलगा परत धर्तीवरती आहे याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
संजीवनी हॉस्पिटलकडनं आम्हाला ही रात्री माहिती मिळाली होती. त्यानंतर आम्ही सकाळी ती प्रक्रिया पूर्ण राबवली. आमचे कदीम जालनाचे PI Shewale साहेब, जाधव मॅडम यांना आम्ही या ठिकाणी स्टॅटिक करून ठेवलं होतं आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि बागल सरांच्या कॉर्डिनेशनने आपण ग्रीन कॉरिडॉरची निर्मिती केली. 3 आपण ट्रॅफिकच्या मोबाईल्स त्याकरता स्वतंत्र नेमलेल्या होत्या. 10-10 मिनिटांनी ही प्रक्रिया पूर्ण होणार होती, त्यामुळे आपल्याला स्वतंत्र मोबाईल नेमायचे होते. आता 2 गेलेले आहेत पुण्याकरता समृद्धी मार्गाने, त्यासाठी स्वतंत्र आपण 2 मोबाईल पायलटिंग ठेवलेले होते. आणि आता तिसरी जे आहे किडनी संभाजीनगर इथं जाणार आहे, तर त्याकरताही आपण दोन स्वतंत्र मोबाईल ठेवलेले आहेत. बदनापूरलाही आपण रोड बंदोबस्त लावलेला आहे. सिग्नल्सला आम्ही कर्मचारी नेमलेले आहेत, त्यांना आम्ही ॲडव्हान्स मेसेज देऊन त्या ठिकाणावरनं कुठलाही अडथळा न येता विना अडथळा प्रवास होईल या अवयवांचा, या दृष्टीने पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आणि जसं डॉक्टरांनी सांगितलं की काळे कुटुंबियांनी हा एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, अत्यंत स्तुत्य निर्णय आहे. परंतु या दुःखद प्रसंगी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितच त्यांनी केलेल्या काळे कुटुंबियांनी घेतलेल्या या चांगल्या निर्णयाबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि डॉक्टरांनी जे कॉर्डिनेशनमधून हे नवीन एक काम झालेलं आहे त्याकरता डॉक्टरांचाही पुढाकार आणि काळे कुटुंबियाचा पुढाकार हा खूप स्तुत्य आहे. पुनश्च एक वार त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.